आज आपण पौष्टिक बीटापासून अतिशय चवदार अशी रेसिपी बनवणार आहोत आणि ती म्हणजे बीटाचे तिखट काप. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बीटाचे तिखट काप बनवण्यासाठी मी बीटचे साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण याचे गोल पीसेस करून घेऊयात.
बीटचे मी अशा प्रकारे गोल स्लाइस केलेले आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करूयात.
एका बाउलमध्ये बीटचे पीसेस घालून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि तेल ह्या सर्व बीटांच्या स्लाइसला लावून घ्यायचे आहेत आणि यानंतर ह्या सर्व मिश्रणाला आपण बेसन पीठ भुरभुरून घ्यायचे आहेत आणि हे दोनही बाजूने व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. यानंतर पॅनवरती थोडंसं तेल घालून सर्व मिश्रण लावलेले बीटचे स्लाइस आपण 2 ते 3 मिनिटांसाठी दोनही बाजूंनी व्यवस्थित शिजवून घेऊयात. खरपूस असे हे पहा तयार झालेले बीटाचे तिखट काप किती सुंदर दिसत आहेत. तुम्ही हे घरी जरूर बनवा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.